जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धेतील पदतालिकेत सर्वाधिक पदक कोणत्या राज्याने पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच हरियाणा या राज्याने या स्पर्धेत सर्वाधिक पदक पटकावले आहेत. हरियाणाने या स्पर्धेत चौतीस सुवर्ण, एकोणचाळीस रौप्य, एकतीस कांस्य पदकासह एकूण एकशे चार पदक पटकावले आहेत. हरियाणा राज्यानंतर एकूण अठ्ठावीस सुवर्ण पदकासह या तामिळनाडू हे राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे, तिसऱ्यावर उत्तर प्रदेश तर चौथ्या क्रमांकावर राजस्थान हे राज्य आहे. आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राने या स्पर्धेतील पदतालिकेत पाचवे स्थान पटकावलं आहे. महाराष्ट्राने यात एकूण त्रेचाळीस पदक पटकावले असून यात अठरा सुवर्ण, तेरा रौप्य व बारा कांस्य पदकांचा समावेश आहे. बरं, ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची दुसरी आवृत्ती होती व याचं आयोजन वीस ते सत्तावीस मार्च दरम्यान नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं. मित्रांनो, या स्पर्धेतील शुभांकर हा चिमणीवर आधारित होता व या शुभंकराला उज्ज्वला हे नाव देण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसच्या एबेल पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता दोन हजार पंचवीसचा एबेल पुरस्कार हा जपानच्या मसाकी काशिवारा यांना देण्यात आला आहे. मसाकी काशिवारा हा एबेल पुरस्कार मिळवणारे अठ्ठावीसावे प्राप्तकर्ते आहेत. मित्रांनो, एबेल पुरस्कारालाच गणितातील नोबेल पुरस्कार म्हणून देखील ओळखलं जातं व काशिवारा यांना हा पुरस्कार बीजगणितीय विश्लेषण आणि प्रतिनिधित्व सिद्धांतातील व विशेष डी मॉडेलच्या सिद्धांताच्या विकासासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. या पुरस्काराविषयी अधिक सांगायचं झालं तर हा पुरस्कार नॉर्वे सरकारच्या वतीने Norwegian Academy of Sciences and लेटर्सद्वारे प्रदान केला जातो आणि या पुरस्काराला एबेल हे नाव नॉर्वेजियन गणितज्ञ निल्स हेनरिक एबेल यांच्या नावावरून देण्यात आला आहे. या पुरस्काराची स्थापना दोन हजार दोन मध्ये करण्यात आली असून पहिला पुरस्कार दोन हजार तीन मध्ये जीन पियरे सेरे यांना देण्यात आला होता. या पुरस्कारातील बक्षीस रक्कम किती आहे? तर साडेसात दशलक्ष क्रोनर म्हणजे सुमारे सात लाख वीस हजार डॉलर यात बक्षीस म्हणून देण्यात येतात. दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर मिशेल पियरे टालाग्रांड यांना दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार मिळाला होता. आता हा प्रश्न पहा, केंद्र सरकारने सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुवर्ण मुद्रीकरण योजना बंद करण्याची घोषणा केली.
तर ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच ही सुवर्णमुद्रीकरण योजना पंधरा सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये नक्की हा प्रश्न विचारण्यात येईल, त्यासाठी लक्षात ठेवा. सुवर्णमुद्रीकरण योजना ही सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून बंद करण्यात आली असून ही योजना पंधरा सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली होती. बरं, ही योजना सुरू करण्यामागचा उद्देश काय होता? तर देशातील घरे आणि संस्थांकडे असलेले सोने एकत्रित करून सोन्याच्या आयातीवरील अवलंबित्व कमी करणे हा या योजनेमागचा उद्देश होता. यामधील किमान ठेव मर्यादा ही दहा ग्रॅम इतकी होती. या योजनेचे मुदतीनुसार तीन प्रकार होते. यात एक ते तीन वर्षासाठी अल्पकालीन बँक ठेवी, पाच ते सात वर्षासाठी मध्यम मुदतीच्या सरकारी ठेवी, तर बारा ते पंधरा वर्षासाठी दीर्घकालीन सरकारी ठेवी अशी ही योजना तीन विभागात विभागण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मित्रांनो, आता अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेचे संचालक म्हणून भारतीय वंशाच्या जय भट्टाचार्य यांची नियुक्ती करण्यात आली. जय भट्टाचार्य हे स्टॅनफोर्ड स्कूल ऑफ मेडिसिनमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. या अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. ही जगातील सर्वात मोठी सार्वजनिक निधी असलेली बायोमेडिकल संशोधन संस्था असून याची स्थापना अठराशे सत्त्याऐंशी मध्ये करण्यात आली होती. या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे? तर अमेरिकेमधील बेथेस्डा येथे या संस्थेचं मुख्यालय आहे. मित्रांनो, या महिन्यातील काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या बघून घ्या. आता सेबीचे नवीन अध्यक्ष हे तुहिन कांत पांडे बनले आहेत. बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, एस्टोनियाचे भारतीय राजदूत आशिष सिन्हा, रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन, इंडियन बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल कुमार गोयल, तर एन आय आय टी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून अमिताभ कांत यांची नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, जगातील पहिल्या दहा सर्वात श्रीमंत महिलांमध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच रोशनी नादर या आता जगातील सर्वात श्रीमंत दहा महिलांच्या यादीत स्थान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. त्या या क्रमवारीत कितव्या स्थानावर आहेत? तर रोशनी नादर या क्रमवारीत पाचव्या क्रमांकावर आहेत. याआधीच आपण पाहिलं होतं की त्या आशियातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या असून भारतातील त्या अंबानी आणि अदानीनंतर तिसऱ्या सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेल्या आहेत. बरं, जगातील सर्वात श्रीमंत महिलांमध्ये पहिल्या क्रमांकावर कोण आहेत? तर वॉलमार्टच्या मालकीन ॲलिस वॉल्टन या यादीत पहिल्या क्रमांकावर आहेत. बरं, पुरुषांच्या सर्वाधिक श्रीमंत व्यक्तीच्या यादीत पहिल्या क्रमांकावर कोण आहेत? तर एलॉन मस्क हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत.
मित्रांनो, सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या देशात अमेरिका हा आठशे सत्तर अब्जाधीशासह पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर आठशे तेवीस व्यक्तीसह चीन दुसऱ्या, तर आपला भारत दोनशे चौऱ्याऐंशी व्यक्तीसह तिसऱ्या क्रमांकावर आहे. आणि आता जपानचे शांघाई हे शहर आपल्या मुंबईला मागे टाकत आशियातील अब्जाधीशांची राजधानी बनले आहे. बरं, ही माहिती कोणाद्वारे प्रकाशित करण्यात आली? तर नुकतेच आता हुरुन ग्लोबल रिच लिस्ट प्रकाशित करण्यात आली असून त्यावर आधारित ही माहिती आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, आता अठ्ठावीस मार्च रोजी म्यानमार देशात एक भूकंपाचा धक्का बसला आहे. तर त्या भूकंपाची तीव्रता किती होती हेच आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच त्या भूकंपाची तीव्रता ही सात पॉईंट सात रिश्टर स्केल इतकी होती. आणि या भूकंपाचं केंद्र म्यानमारमधील मंडालेपासून सतरा पॉईंट दोन किलोमीटर अंतरावर स्थित आहे. लक्षात ठेवा, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. आणि आता हा प्रश्न पहा, अलीकडे चर्चेत असलेले vertical launch short range surface to air missile हे कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच हे मिसाईल डी आर डी ओनं विकसित केलं असून नुकतीच आता या क्षेपणास्त्राची ओडिशातील चांदीपूर येथे यशस्वी चाचणी घेण्यात आली. हे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र असून या क्षेपणास्त्राचं वजन अंदाजे एकशे चोपन्न किलो इतकं असून त्याची लांबी ही बारा पॉईंट सहा फूट इतकी आहे. या क्षेपणास्त्राची मारक क्षमता ही पंचवीस ते तीस किलोमीटर इतकी असून हे क्षेपणास्त्र आता बराक एक या क्षेपणास्त्राची जागा घेईल. बराक एक या क्षेपणास्त्रापेक्षा याचा वेग हा दुप्पट आहे. डी आर डी ओचं फुल फॉर्म काय? तर Defence Research and Development Organisation असे याचं पूर्ण स्वरूप असून याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये करण्यात आली व सध्या याचे अध्यक्ष हे समीर व्ही कामत आहेत. आता हा प्रश्न पहा मित्रांनो, अलीकडेच लाल समुद्रात एक पाणबुडी बुडाल्यामुळे सहा परदेशी पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. तर या पाणबुडीचं नाव काय हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सिंदबाद असे या पाणबुडीचं नाव आहे. मित्रांनो, लाल समुद्राविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. लाल समुद्राला हे लाल समुद्र नाव का देण्यात आलं? तर लाल समुद्राच्या पाण्यामध्ये ट्रायकोडेस्मियम एरिथ्रियम हे जीवाणू आढळतात व त्यामुळे त्या पाण्याचा कलर लाल दिसतो, यासाठीच याला लाल समुद्र असं नाव देण्यात आलं आहे. हा लाल समुद्र कोणत्या कालव्याद्वारे भूमध्य समुद्राशी जोडला जातो? तर हा समुद्र सुएझ कालव्याद्वारे भूमध्य समुद्राशी जोडला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या मंत्रालयाने बालपन की कविता हा उपक्रम सुरू केला? तर हा जो बालपन की कविता उपक्रम आहे हा शिक्षण मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आला असून या उपक्रमाचं उद्दिष्ट काय आहे? तर सर्व भारतातील भाषा आणि इंग्रजीमध्ये बालगीते आणि कवितांचा संग्रह तयार करणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा.
अलीकडेच खासदारांच्या वेतनात चोवीस टक्क्यांनी वाढ करण्यात आली, तर ही वाढ कधीपासून लागू असेल? तर आता खासदारांच्या वेतनात जी चोवीस टक्क्यांनी वाढ करण्यात आली ही वाढ एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लागू असेल. आणि मित्रांनो, आता खासदारांच्या निवृत्ती वेतनात सुद्धा वाढ करण्यात आली असून हे निवृत्ती वेतन पंचवीस हजारावरून चौतीस हजार रुपये करण्यात आला आहे. याआधी खासदारांच्या वेतनात दोन हजार अठरामध्ये वाढ करण्यात आली होती. याआधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दोन हजार पंचवीसचा संगीत कलानिधी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच आर के श्रीरामकुमार यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यांच्याबरोबरच नृत्य कलानिधी पुरस्कार नृत्यांगना उर्मिला सत्यनारायण, तर संगीत कला आचार्य पुरस्कार हा गायिका श्यामला व्यंकटेश्वरन व थविल उस्ताद टी आर गोविंदराजन यांना जाहीर झालेला आहे. हा संगीत कलानिधी पुरस्कार कोणत्या राज्याद्वारे देण्यात येतो? तर हा पुरस्कार कर्नाटक राज्याद्वारे देण्यात येतो. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या देशाला मागे टाकून चहा निर्यातीमध्ये भारताने दुसरे स्थान पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.